तर बघा आल्या, आलं पाणी, बघ आलं. खूप रिलॅक्स वाटतंय आता इथे. नमस्कार मंडळी, मी दीपेश mithbavkar तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण आता चाललो आहे समुद्रावर. जसं मी तुम्हाला मागे सांगितलं होतं की दादा वगैरे आल्यावर आपण वेळ मिळाल्यावर समुद्रावर जाणार आहोत. तर इकडे बघा आपली पब्लिक येत आहे घरातून बाहेर. तर सगळे बाहेर आल्यानंतर तुम्हाला भेटतो परत मी. तर मित्रांनो, ही बघा आपली सगळी पब्लिक इथे आहे. आम्ही बीचवर चाललो आहे. ही बघा एवढी पब्लिक आहे. आणि या बाजूला आमचे भावाजी गाडी घेऊन येत आहेत. हे बघा इकडे विहान इरा गाडीवर आहेत. तर तुम्हाला आता मी गाडीमध्ये जाऊन भेटतो. ही लोक आता इथून मळ्यातून चालत येतील रोड पर्यंत. तर आपण आता भेटूया गाडीमध्ये. तर मित्रांनो, आता आपल्या घरातली मंडळी इथे येतील. हे बघा ह्या बाजूला इथे ना जेसीबीचं काम चालू आहे. आपल्याला घरी जायला इथून गाडी नेता येत नाहीये. सो त्यामुळे आता आपण ना मळ्यातून आलोय. ते पण आपल्या नेहमीच्या वाटेने नाही, दुसऱ्या वाटेने यावं लागलं. तर मित्रांनो, ही बघा एक गाडी आपली समोर आहे, एक गाडी या बाजूला आहे पल्सर, आणि रिक्षा जी गेली त्यामध्ये पण आपली थोडी पब्लिक आहे. गाडीमधल्या पब्लिकशी तुमची ओळख करून देतो. तर मित्रांनो, गाडीमध्ये बघा आपली जी मंडळी आहे त्यापैकी ही प्राची, माझ्या बहिणीची मैत्रीण, त्या बाजूला तिचा भाऊ दुर्गेश, आणि या साईडला अजून एक बहीण आहे प्राचीची, राणी, ही बघा इथे बसले. आणि आई आपल्या गाडीमध्ये आहे. बघा इकडे. तर जाऊयात पटापट आणि तुम्हाला आता मी भेटतो थेट बीचवर गेल्यावर. मित्रांनो, आपण आलो आहोत आणि आपल्यासोबत जी गाडीमध्ये मंडळी होती ती देखील पोहोचलो आहोत. तर बाकीच्या गाड्या पाठीमागून येत आहेत, तर ते लोक आल्यावर आपण भेटूयात. मित्रांनो, ही बघा आपली एवढी पब्लिक इथे जमा झाली आहे, म्हणजे गाडीमधून आले. तर आपल्या बाकीच्या पण दोन गाड्या येत आहेत, त्या पण तुम्हाला दाखवतो मी. हे बघा इथे, हे बघा आल्या. तर आता बीचवर जाऊयात आपण आणि जरा मस्ती करूया खूप सारी. तर मित्रांनो, आपण चाललो आता समुद्रावर, म्हणजे समुद्रावर आलो आहोत पण आपण पाण्याच्या इथे नाही. तर बघा इथे वाळूच्या इथे आहे आणि इकडे पाणी आहे मागे. तर आई पडली आल्या आल्या वाळूमध्ये इथे, हे बघा इथे. तर जरा मस्ती करूया खूप दिवसानंतर, कारण बरेच दिवस झाले काम काम कामच चालू होतं. एक महिना झाला कामच चालू आहे. तर आज थोडं रिलॅक्स आहोत आम्ही. तर म्हटलं जरा मजा करूया समुद्रावर जाऊन.
काय आलं? असू दे पुढे. तर मस्ती करूया जरा, खेळूयात. घरी जाऊन पण थोडी अजून पार्टी करायची आपल्याला. काय आलं? काय? तर मित्रांनो हा बघा दादा, एकदम बॅकबोन असं म्हटलं तरी चालेल. तर जरा धमाल बऱ्यापैकी करायची आहे. पब्लिक पण आहे बीचवर या साईडला थोड्या प्रमाणामध्ये आहे. आणि या बाजूला आपल्या घरची मंडळी मिरिंडा निशाणी बरी आहे, म्हणजे कसं समोर पेवताना समजताना की आपण खय असं आणि खय जात होता. आहे तारामुंबरीचा बीच. तो विहानला नेतोय पाण्यामध्ये, पण विहान पाण्यात येत नाहीये, कारण त्याला मागे मी एकदा दोनदा आणलं होतं ना, तर त्याला थोडं जरा नाकातोंडात पाणी जायला असं थोडं खाली डुबवलं होतं. तो आता येत नाहीये, म्हणतोय तू काय पण करतो. तर आपण इराला घेतलं. इरा इकडे बघ, हे बघ वरती पाणी आलं, आलं पाणी, हे बघ आलं. तर आपल्याला हातात आहे बटन, म्हणून आहे ना हात वरती पकडतोय. बटन पडलं तर भेटणार तर नाहीच. तर इथे आपली मंडळी खेळत आहेत पाण्यामध्ये. सगळेजण मस्त मजा करतायत, कारण 2-3 दिवस खूप काम पण चाललं होतं आपल्या प्रोग्रामचं. आणि खास करून मला तर खूपच थकावट झालेली, कारण महिनाभर गेलं धावपळच आणि कामच चालू होतं. तर खूप रिलॅक्स वाटतंय आता इथे. हे बघा थोडस हात भिजलाय, म्हणजे आता ही धोक्याची घंटा मिळालेली आहे की तुम्ही आता तुमचा जो सेटअप आहे तो साईडला ठेवा, नाहीतर भिजून जाणार. हे पुढे जाऊ नका, प्रियंका चल पुढे.
<laughs> मस्त वाटलं, एकदम छान. खूप ना मस्त मजा येते. थोडा आता मजा करतो, तुम्हाला थोड्या वेळामध्ये भेटतो मी.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलात की आम्ही किती मजा केली ते, कारण सर्वजणच एकदम थकले होते आणि सर्वांनी खूप एन्जॉय केलाय. आता अंधार झालाय बऱ्यापैकी, म्हणजे सूर्य सुद्धा मावळलाय आणि पाठी अंधार पण बऱ्यापैकी होत आलाय. तरी आमची जी मंडळी आहेत ती पाण्यामध्येच आहेत. आता भरती पण सुरू झाली आहे. तर आता एक 5-10 मिनिटं आम्ही आता थोडा एन्जॉय करू आणि मग घरी जायला निघू. ना विहानच्या इथे होतो. विहान बघा इथे खेळतोय आणि इरा हे बघा मातीत खेळतायत. त्यांनी आता मला पण माखवलंय, तर जरा मी पण पाण्यात जाऊन माती साफ करून येतो, मग तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, तुम्हाला कळत असेल की अंधार किती झालाय. आम्ही आता घरी चाललो आहोत. तर सगळ्यांना विचारूया कसं वाटलं तुम्हाला समुद्रावर येऊन. तर कसं वाटलं सर्वांना?
कोकण भारी आहे तुमचा.
कोकण भारी आहे आमचं असं सांगत आहे ते गृहस्थ. दादा आहे तो, तो सांगतोय तुमचं कोकण खूप चांगलं आहे, कारण कोकण सगळ्यांचंच आहे. फक्त इथे येऊन कोकणाला तसं जपत जा, कोकणही तुम्हाला जपेल. सगळे जरा चांगले एकदम मस्त बुचकळून आलेत, कारण ही मजा मुंबईला पण करता येत नाही. हे एन्जॉयमेंट, अशी मजा ही गावीच मिळते.
खारं पाणी खूप आवडलं खारं पाणी.
कोणाला.
टेस्टी होतं, चव होती पण.
आणि हे सांगतो की पाण्यामध्ये मीठ ऑलरेडी होतं, म्हणजे पाण्यात मीठ टाकायची गरज नाही, चवीचं पाणी होतं असं ही प्रियंका सांगते. ही बघा, ही बघा, ही बघा लपते बघा.
पाणी लय खारं.
आपण घरी येऊन बराच वेळ झालाय, सगळं फ्रेश वगैरे व्हायला वेळ गेला होता भरपूर. आणि त्यानंतर आमचा सगळ्यांचा प्लॅन झालं की चिकनची पार्टी करूया, फ्राईडचं. ॲक्च्युली आम्हाला चिकन रोस्ट करायचं होतं, पण आम्हाला त्यासाठी जाळी लागते ती भेटली नाही, कारण शॉप बंद झालं लवकर हार्डवेअरचं. तर आता फ्राय करतो आहोत, कारण दुसरा ऑप्शन नाहीये. तर इकडे सगळी जबाबदारी दादाने घेतली आहे. बघा
Chicken leg piece.
त्याचा पण व्हिडिओ काढ. उरलेलं चिकन आपण
इकडे दादा आणि भाऊजी, इकडे प्रेक्षक बसले आहेत फक्त बघण्यापुरती.
गर्दी गर्दी
एक मध्ये पण जा.
काढून टाक.
अशी अधूनमधून पार्टी करावी लागते, कारण अशी पार्टी केल्याशिवाय असं फील येत नाही की गावी आलोय, काहीतरी करतोय. तर मित्रांनो, आपलं चिकन इथे बघा हे काढलेलं आहे, म्हणजे तयार झालेलं आहे. थोडस काळपट दिसतंय, पण ते काळपट केलंय आम्ही, कारण आम्हाला थोडस भाजलेलं आणि असं आवडतं कडक पीस. तर तुम्हाला टेस्ट सांगतो मी कशी झाली आहे ती.
ए जडे.
इकडे इकडे
लांब.
लगेच हवी सगळं.
आणि लगेच बॅक कॅमेरा करायचा आता.
वाफ बघा निघते मित्रांनो, एकदम भारी दादा, एक नंबर, एक नंबर टेस्ट आहे, एक नंबर. तर आपण आता भेटूयात. हे सगळं आता करायचं आणि खायचं पण आहे, तर आता आपण थोड्या वेळानंतर भेटूया. तर मित्रांनो, आमचं ना चिकन फ्राय करून झालंय आणि आता आम्ही सगळं इथे खाण्यासाठी बसलो आहोत. तर तुम्हाला दाखवतो मंडळी कोण कोण आहेत इथे. हे बघा, सर्वजण आहेत. अरे भाऊजी कुठे आहेत? भाऊजी तिकडे फॅनची व्यवस्था करतात कारण गरम होत आहे थोडस. तर मित्रांनो, आम्ही आहे ना, हे बघा चिकन आता संपत आलेलं आहे. तर सर्वांनी चिकन इथे भाऊ पण आहे, सगळ्यांनी चिकन आता संपवलेलं आहे. आता जाऊन जेवणार आणि आराम करणार. तर आता ही व्हिडिओ मी इथेच थांबवत आहे. तर पुन्हा भेटूयात आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत सर्वांनी आनंदात राहा, मजा करा आणि काळजी घ्या.